आज आपण एक protein मिल्कशेक बनवणार आहोत. या protein मिल्कशेकचे आपल्या आरोग्यासाठी खूपच फायदे आहेत. आपल्या शरीरातील वीकनेस यामुळे कमी होते आणि जे लोक जिमला जातात ते हे मिल्कशेक आपल्या डाएटमध्ये घेऊ शकतात. तसेच अशा या उन्हाळ्यामध्ये काहीतरी हेल्दी प्यायचं म्हटलं तर हे चना protein मिल्कशेक एकदम बेस्ट ऑप्शन आहे. हाय फ्रेंड्स, मी आहे कोमल आणि स्वागत आहे तुमचं Gresika Spicesमध्ये. चला तर मग पटकन सुरू करूया. आता हा मिल्कशेक बनवण्यासाठी मी इथे एक बाउल भाजलेले चणे घेतलेत. याला काबूल फुटाणे असे सुद्धा म्हणतात. आता सगळ्यात आधी याची साल काढून घ्यायची. हे भाजलेले आहेत त्यामुळे याची साल पटकन निघते. अशा प्रकारे हाताने चोळून याची साल काढून घ्यायची आहे. हे पहा, अशा प्रकारे इथे मी फुटाण्याची साल काढून घेतले. आता काय करायचं, एक मिक्सरचं जार घ्यायचं आणि त्यामध्ये हे चणे घालून याची पावडर करून घ्यायची. हे पहा, मी इथे दाखवले त्याप्रमाणे एकदम फाईन पावडर झाली पाहिजे. आता यामध्ये मी घालत आहे एक केळी. केळी छान पिकलेली घ्या. त्यानंतर 4 खजूर आणि मी इथे साखरेऐवजी गुळाचा वापर केलाय. मी 4 चमचे गूळ वापरले, पण तुम्हाला जसा गोडवा आवडतो त्याप्रमाणे तुम्ही गुळाचं प्रमाण ठेवू शकता. आणि यामध्ये फ्लेवर आणण्यासाठी मी घालत आहे थोडी वेलची पावडर आणि एक बाऊल दूध. आता हे सर्व एकदम बारीक वाटून घ्या. हे पहा, एकदम क्रीमी असं हे मिक्सचर तयार झालेलं आहे. आता हा मिल्कशेक थोडा दाटसर झालेला आहे, कारण मिक्सरचं भांडं छोटं होतं त्यामुळे मी तिथे फक्त 1 कपच दूध घातलं. पण आता ग्लासमध्ये घेतल्यानंतर त्यामध्ये मी थोडं आणखी दूध ॲड करून त्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करेन. पण तुम्ही मिक्सरला लावतानाच थोडं जास्त दूध घातलं तर हे मिल्कशेक थोडं पातळ होईल. हे मिल्कशेक तुम्ही तुमच्या मुलांना बनवून देऊ शकता, ज्यातून तुमच्या मुलांना भरपूर प्रोटीन्स मिळतील आणि हे टेस्टी लागत असल्यामुळे तुमची मुलेसुद्धा आवडीने पिणार. आता याला थोडं गार्निश करण्यासाठी मी यावरती बेदाणे घातलेत. तुम्ही तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट्स असतील ते घालू शकता. आता हे फ्रीजमध्ये ठेवून थंडगार मिल्कशेक एन्जॉय करा. आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा. ओके, आता भेटू एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.